नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण Mumbai indiansचा सातवा सामना कधी आणि कोणत्या संघाविरुद्ध खेळवला जाणार आहे तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मुंबईने आतापर्यंत सहा सामने खेळले असून त्यात चार पराभव आणि दोन विजय मिळवले आहे. त्यामुळे Mumbai indians सध्या गुणतालिकेत सातव्या क्रमांकावर आहे. Mumbai indiansचा पुढील सामना हा सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध खेळवला जाणार आहे. सामना सतरा एप्रिलला वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता खेळवला जाणार आहे. दिल्ली कॅपिटल विरुद्धच्या सामन्यात मुंबईने दिल्लीला रोमांचक लढतीत पराभूत करत आपल्या प्लेऑफच्या आशा जिवंत ठेवल्या आहे. या आशेला आणखी मजबूत करण्यासाठी मुंबईच्या rohitsharma, Suryakumar Yadav तसेच जसप्रीत बुमराह सारख्या दिग्गज खेळाडूंना चांगली कामगिरी करावी लागणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते Mumbai indians विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यात होणाऱ्या सामन्यात कोण बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.